नमस्कार मंडळी, विसरलात का काय? तर मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव तुम्हाला पाठ झालेलं आहे Mom's kitchen Joy. तर खूप दिवस झालं मला वाटते जवळजवळ 5 दिवस झाले व्हिडिओ टाकता आला नाही, कारण की ना अन्वीचं हे होतं, अन्वीची एक्झाम पण सुरू होती, तो अभ्यास पण घ्यायचा होता आणि तिचा बड्डे पण होता 10 ऑक्टोबरला. त्यामुळं ना मला तिच्यासाठी तयारी पण करायची होती. मी सगळ्या सोसायटीतल्या जेवढी कोणी मुलं आहेत ना त्यांच्यासाठी पावभाजी बनवायची होती मला. त्यामुळे जवळजवळ एक 40 लोकांची भाजी बनवायची होती. त्यामुळे मला खूप त्याची तयारी, एक गोष्ट राहिली की एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे किती तयारी करायला लागते, परत प्लेट्स वगैरे, भाजीपाल्या वगैरे. त्यामुळे ना मला व्हिडिओ काढायला वेळ मिळाला नाही आणि आधीचे रेसिपीचे व्हिडिओ होते ना ते पण मला एडिट करायला वेळ भेटला नाही, त्याबद्दल सॉरी. तर आज आपला टॉपिक आहे की वजन जे आहे ते ठीक आहे, कमी जास्त झालं, पण दिवाळीमध्ये ते मेंटेन कसं ठेवायचं, ॲटलिस्ट कमी व्हायचं नाही ठीक आहे, ज्याचं एखाद्याचं कमी नाही होऊ शकत, पण आहे ते वजन तरी मेंटेन राहिलं पाहिजे. कारण कसं होतं, आपण वजन कमी करतो. आता मी तुम्हाला माहिती आहे 6 78 84चं 78 नाही तुमच्या, म्हणजे मी आता 68 किलोवर आलेली आहे, मला अजून सॉरी 67 किलोवर आलेली आहे मी अजून आत्ता. तर माझं हे 67 तरी दिवाळीमध्ये मेंटेन राहिलं पाहिजे, बरोबर. मी तर तुमच्याबरोबर आता वेट लॉस जर्नी शेअर करणारच आहे. खूप गॅप पडला त्यासाठी खरंच सॉरी. आणि खूप काय काय खाल्लेलं आहे मी 5 दिवसात, तरीही माझ्या वजनामध्ये फक्त अर्धा किलोचा फरक पडला असेल, आज तुम्हाला दिसेलच वजन. तर म्हणजे आपण सगळं खाऊन पण मेंटेन कसं करायचं, खूप दिवसाचं जर आपलं चुकलेलं असेल रुटीन 8-15 दिवसाचं, तर 3 दिवसाचा डिटॉक्स बॉडी करून आपण वजन कमी करू शकतो, ठीक आहे. त्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर आता दिवाळीमध्ये ॲक्च्युली दिवाळी असतेच, दिवाळी ही आपल्या भारतामध्ये म्हणजे आपण काय म्हणतो, आपल्या भारतामध्ये सगळे सण साजरे केले जातात. दिवाळीचं पण एक महत्त्व आहे. दिवाळीमध्ये तळलेले तुपट पदार्थ खाल्ले जातात, कारण की आता येणार असतो हिवाळा. थंडीमध्ये तुम्हाला माहिती आहे शरीराला ऊर्जेची गरज असते, म्हणून दिवाळी साजरी केली जाते, नवीन कपडे घातले जातात, फटाके फोडले जातात आणि हे तेलकट पदार्थ आपण खातो त्यांना सुद्धा शरीराला आपल्या ऊर्जा मिळते. पण आता ह्या पदार्थात, दिवाळीच्या पदार्थामध्ये असतं काय, आणि कुणी कितीही जरी काय म्हणलं ना तरी दिवाळी ही आपल्याला साजरी करावीच लागते. मग आपण करणार तरी काय, आपले सण तर आपल्याला साजरे करायचे आहेत. तर दिवाळीच्या पदार्थामध्ये असतो मैदा, खोबरं, साखर आणि तेल, म्हणजे तळलेले पदार्थ, हे सगळं असतं. ह्याच्यामुळं वजन वाढतं, ठीक आहे, वजन वाढतं, काही फरक पडत नाही, पण आपण मेंटेन ठेवू शकतो कसं ते मी तुम्हाला सांगते. आता दिवाळीच्या प्लेटमध्ये नॉर्मली काय येतं, कानावलं, म्हणजे <laughs> आमच्याकडं कानावलं म्हणतात, आपलं काय म्हणतात त्याला, कानावलं कुणाकुणाकडे म्हणतात कमेंट करून सांगायचंय. कानावलं ते ह्या शेपचं कानावलं, हां कानावलं येतं, शंकरपाळ्या येतात, कापण्या येतात. कापण्या माहिती आहेत का सांगा. अनारसे येतात, चिवडा येतो, चकली येते, अजून काय वेगळं कुणाकडे काय बनवत असतील ते येतात. तर हे सगळं आपण खातो खरं. माझी तब्येत आता तुम्हाला थोडीशी वाढल्यासारखी वाटते का कमेंट करून सांगायचं. मी खूप खाल्लेलं आहे 5 दिवस वेगळं वेगळं. वजन काट्यावर तर काय दिसत नाहीये. आता गोड खाल्ल्यामुळे थोडीशी सूज अंगावर दिसू शकते. तर हे एका प्लेटमध्ये येतं. आता हे एक एक जरी घेतलं आपण डिशमध्ये, म्हणजे 5-6 शंकरपाळ्या, एक लाडू, एक अनारसा, एक कानावलं, किंवा कानवलेलं काय म्हणतात ते कमेंट करून सांगायचे तुम्हाला. मला बोलताना शब्दसुद्धा आठवत नाही. करंजी, करंजी शब्द पहिल्यापासून कानावले पडलेला आहे, तुम्हाला कानावलंच तोंडात येतं. ही सगळी प्लेट जरी तुम्ही भरून घेतली तरी आपलं पोट भरतं, बरोबर आहे, थोडं थोडंसं घेतलं तरी. पण त्याच्यामध्ये असतात 600 ते 700 कॅलरीज. ठीक आहे, आपल्याला खायचं तर आहे, वजन पण मेंटेन ठेवायचं आहे, मग काही वेगळं करायची गरज नाही आहे. फक्त काय करायचंय, आता सकाळी नाश्ता करताय तुम्ही, आता तुम्हाला माहिती आहे दिवाळी असते तर 8 दिवसाची, पण आपण सेलिब्रेट करतो 15 दिवस. म्हणजे दिवाळी सुरू होण्याच्या आधी आपण पदार्थ बनवतो, ते खातो, दिवाळी सुरू असताना पण खातो आणि दिवाळी झाल्यानंतर पण खातो. म्हणजे कमीत कमी 15 दिवस तर आपण दिवाळीचे पदार्थ खातो. काही दिवाळीचे पदार्थ केलेच समोर न खायची अशी काही गरज नाही. मी सुद्धा माझ्या घरून जेव्हा दिवाळी येईल, आता तुम्ही म्हणाल तू इथे काय करत नाही, मला ऑफिसला खरंच कोणत्या सणाला आपल्या भारतातल्या सणांना सुट्टी नसते, मला अमेरिकेतल्या सणांची सुट्टी असते तिकडची, त्यामुळं मी कधीतरीच, आणि ॲक्च्युली मिस्टरांचे आजी वारल्यामुळे आमच्याकडे दिवाळी पण नाही आहे, पण माझी आई वगैरे दिवाळी देणार, तर मी दिवाळी जी आहे ते तुम्हाला रोज खाताना दिसेलच. मी पण दिवाळी खाते. मला दिवाळीतल्या गोष्टी जास्त आवडत नाहीत, का सांगू का? मी हॉस्टेलला लहानपणापासून माझ्या आईनं दिलेली दिवाळीच खाल्ली आहे. देणार काय मग दिवाळी द्यायची आई, करंजा द्यायची बनवून, शंकरपाळ्या द्यायची, तुम्हाला सांगते ते साखरेच्या पाण्यामध्ये आपण बनवतो ते द्यायची. मला ना शब्द कधी कधी अचानक आठवत नाहीत, असं होतं. आठवत नाहीत याचा अर्थ झालेला आहे ते डिलिव्हरीपासून या पोरांच्या ह्याच्यामध्ये करून करून ना सगळे शब्द विसरायला लागलेले आहे मी. तर म्हणजे ना अशा गोष्टी द्यायची, त्यामुळे मला ना दिवाळीचा एकही पदार्थ आवडत नाही. मला फक्त एक बेसन लाडू परत नाही आवडत, एकदाच खायचा. परत त्याच्यानंतर चकली आणि चिवडा तिखटमधला आवडतं, बाकीचं काहीच आवडत नाही. तर चिरोटे, हां मीच आईला शिकवले होते चिरोटे बनवायला. असे शब्द का आठवत नाहीत माहिती आहे का, खूप वर्ष झालं मी खातच नाही, मला आवडतच नाही दिवाळी. पण ज्यांना आवडत त्यांनी दिवाळी खायची, आणि मी तुमच्यासाठी सुद्धा दिवाळी खाणार आहे तुमच्यासमोर, खाणार नाही असं नाही, कारण मला पण दाखवायचं मी माझं वजन कसं मेंटेन ठेवते.
हां, तर आता तुम्ही 8-15 दिवस तुम्ही दिवाळी खाणार आहे ना, मग काय करायचं माहिती आहे का, सकाळचा नाश्ता आणि संध्याकाळचा नाश्ता, बरोबर? तुम्ही नॉर्मली दोन्हीतले एक टायमिंगला खायचं आहे. सकाळी खाल्ल्यावर संध्याकाळी नाही खायचं. नाश्त्याचं सांगते मी, नाश्ता जेवणाला तर कुणी दिवाळी खात नाही, पण जेवणाच्या ताटाबरोबर दिवाळी घेतली जाते, तसं नाही करायचं. मग नाश्त्यामध्येच खायची, तुम्हाला खायची ते सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळी आपण जो थोडासा स्नॅक घेतो ना त्याच्यामध्ये. आज सकाळी नाश्त्यामध्ये जर दिवाळीची एक प्लेट भरून खाल्ली तर संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये नाही खायची, डायरेक्ट उद्या संध्याकाळी खायची, उद्या संध्याकाळच्या स्नॅकमध्ये खायचे. उद्या संध्याकाळच्या स्नॅकमध्ये खाल्ल्यानंतर परवा दिवशी सकाळी नाही खायची, संध्याकाळी खायची. म्हणजे गॅप ठेवायचा, सकाळी खाल्ली तर गॅप एक मध्ये स्पेस आलं पाहिजे आपल्या, तसा गॅप ठेवायचा. आणि दिवाळी खाल्ल्यानंतर, दिवाळीची प्लेट खाल्ल्यानंतर ग्रीन टी प्यायचा अर्धा तासानं, कधी पण खा तुम्ही तेव्हा. आणि ती वेट लॉस पावडर जी बनवलेली आहे, ज्याला उष्णता आहे त्यांना खरंच पिऊ नका, उष्णतेचा त्रास होणाऱ्यांनी पिऊ नका, ज्याला उष्णता नाही आहे. ॲक्च्युली आपण जे पदार्थ खातो ना त्यातूनच भरपूर उष्णता शरीरात जाते, त्यामुळे नाही पिली तरी चालेल. तर ते करू शकता तुम्ही, किंवा ग्रीन टी घेऊ शकता. जर पावडर नसेल जमत तर ग्रीन टीच घ्या, आपलं मी ते सजेस्ट करते, ग्रीन टी घ्या तुम्ही. तर अजून तुम्हाला दिवसभरात प्रोटीन रिच आणि फायबर रिच जेवण घ्यायचं आहे, बरोबर? म्हणजे तुम्ही ज्या वेळेला आता सपोज संध्याकाळी तुम्ही खाणार आहे स्नॅकमध्ये दिवाळी, तर मग सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही प्रोटीनचा म्हणजे तुम्ही पनीर आणू शकता, पनीर, वाटाण्याची, कांदा टोमॅटो टाकून नाही का मस्त सारण तयार करायचे, ब्रेडमध्ये घ्यायचे, ब्राऊन ब्रेडमध्ये टाकायचे, सॉस आवडत असेल तर थोडा सॉस, पुदिन्याची चटणी लावायची, मस्त ब्रेड भाजून घ्यायचे थोड्याशा तुपामध्ये आणि खायचे, असं करायचे. आणि आपले सलाद खायचे आहेत भरपूर सारे. बघा एवढा गॅप पडला, पेशन्स ठेवायचे असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आता माझा एवढा गॅप पडला तर मी अडखळते, त्यामुळे सातत्य प्रत्येक गोष्टीमध्ये असलं पाहिजे. माझ्या ह्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की आपण एखाद्या गोष्टीमध्ये 5 दिवसाचा गॅप पडला तरी माझ्या बोलण्यामध्ये मला असं वाटतं की मी आज नवीनच आहे. म्हणून प्रत्येक गोष्टीचं सातत्य ठेवायचं, वजन कमी हो वाढो काही नाही, आपलं रुटीन आपलं व्यवस्थित ठेवायचं आहे. जरी तुम्ही कितीही खा काहीही करा, तुम्ही जर बॉडी डिटॉक्स केली तर तुमचं वजन वाढणार नाही. 500-700 ग्रॅमचा इकडं तिकडं सगळ्यांचा फरक होतो. पिरियड जरी जवळ आल्या तरी वजन वाढतं, तुम्हाला माहिती, पिरियड जरी जवळ आले असले तरी वजन वाढतं. त्यामुळे 500-700 मधला आपल्याला फरक बघायचा नाही आहे, अर्धा किलो पाऊण किलोतला फरक आपल्याला बघायचा नाही. हां, तर मी काय सांगत होते, दिवाळी खाल्ल्यानंतर अर्ध्या तासानं आपल्याला ग्रीन टी प्यायचा आहे आणि प्रोटीन फायबर रिच आपल्याला आहार घ्यायचा आहे, म्हणजे जेवण खायचं आहे व्यवस्थित, चावून चावून खायचं आहे, भरपूर पाणी प्यायचं आहे, चांगली झोप घ्यायची आहे. तर मेन म्हणजे 600 ते 700 कॅलरीज खाल्ल्यानंतर काय करायला लागेल, तर अंग म्हणजे नाही का स्वस्थ बसायचं नाही आहे, स्वस्थ बसायचं नाही आहे. एक तर तुम्ही 600 ते 700 कॅलरीज घेतल्यानंतर तुम्हाला 2 तास किमान चालणं गरजेचं आहे. चालायला जमत नसेल तर तुम्ही 45 मिनटं धावलं पाहिजे. धावायला जमत नसेल तर तुम्ही 45 मिनिट सूर्यनमस्कार केला पाहिजे. सूर्यनमस्कार ज्याला सायटिका आहे माझ्यासारखा त्यांनी सूर्यनमस्कार करायचा नसतो. जिथं वाकायला लागतं ना तसे व्यायाम करायचे नसतात. जम्पिंग जॅक्स जेवढ्या जमतील तेवढ्या करता आल्या पाहिजेत. झुंबा करा, डान्स करा, काय करायचं आहे ते करा, पण वजन जर वाढवायचं नसेल आणि दिवाळी जर खात असाल तर 600 ते 700 कॅलरीज बर्न करण्यासाठी तुम्हाला ह्यातलं एक तरी एक्सरसाइज करावी लागेल. सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज जी मी करते म्हणजे आपलं 2 तास चालणे. ह्याच्यासारखी मला एक्सरसाइज आवडत नाही कोणतीच करायला, कारण आपलं मस्त मोबाईल घेतलं, चाललं इकडं तिकडं बघितलं, 2 तास मस्त हळूहळू हळू चाललं ना तरी खूप चांगलं वॉकिंग होतं, पाय आपले मोकळे होतात. ज्याला सायटिकाचा त्रास आहे त्यांना तर खरंच आला, मला वर्ष लागलं पण खरंच माझा सायटिकाचा त्रास कमी झाला. नाही तर मी ह्या चेअरमध्ये बसून म्हणजे मला नको झालं होतं. ऑफिसचा 8-8 9-9 तास एका चेअरमध्ये बसून करणं किती क्रिटिकल असतं तुम्हाला माहीत असेल. खरंच म्हणजे सायटिकाचा त्रास खूप होतो, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. आता पहिला व्हिडिओ आज बनवला खूप दिवसांनी मी, नाही का. आणि 7,500 सबस्क्रायबर आपले झालेले आहेत नवीन चॅनल असून, त्यासाठी सर्वांना thank you. आणि मेन म्हणजे खूप जणांचं वजन कमी होत आहे, सगळ्यांनी कमेंट वाचा. आणि अजून पण सांगायचे कुणाकुणाचं वजन कमेंट झाले, एक आपण ना असं एक व्हिडिओ बनवूया ज्याच्यामध्ये फक्त तुमच्या किती जणांच्या, कारण ना वेगवेगळ्या व्हिडिओला कमेंट देत असतात. आता माझ्या लक्षात राहत नाही ना किती, म्हणजे मी खरं ना तुम्हाला तुमच्या कमेंटला लाईक करते आणि तुम्हाला रिप्लाय देते, पण ॲक्च्युअली किती लोकांचं वजन कमी झालं ना हे मला खरंच अजून माहीत नाही. पण खूप कमेंट येतात की, पण ते मोजल्या नाही आहेत मी, प्रत्येकाचं लक्षात राहत नाही ना माझ्या. तर तसं पण आपण एक व्हिडिओ बनवूया ज्याच्यामध्ये फक्त तुम्ही कमेंट करायच्यात की वजन कमी झालेलं आहे. कोणाकोणाचं 1-2 ताई आहेत त्यांचं खूप म्हणजे त्यांचं वजनाचा काटा कसलाच हलत नाही आहे, स्टक झालेलं आहे वजन, त्यांना थायरॉईडचा त्रास आहे. तर थायरॉईडवाल्यांचं वजन थोडंसं ना कमीच म्हणजे पटापट वजन कमी होत नाही, त्यांना पेशन्स ठेवण्याची गरज आहे. हळूहळू करत राहा, खरं होईल कमी. मी केलेलं आहे ना मग तुमचं पण होईल. काय होते मी, जे नवीन असतील त्यांच्यासाठी मी फोटो पण शेअर करते मी काय होते. आणि आता मी माझ्या मनासारखे, मेन म्हणजे दिवाळीच्या खरेदीमध्ये काल एक ड्रेस घेतला. मी कधीसुद्धा ते ह्याचा शिवलेला ड्रेस असतो ना आपला पैठणीचा, तसा कधी ड्रेस घेतला नव्हता, आपलं वजन असं आहे त्यामुळं. पण मी काल पैठणीचा ड्रेस आणि एक नाईट सूट घेतलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला घालून दाखवणार आहे की त्याच्यामध्ये तर मला एकदम परफेक्ट बसतंय आणि वजनसुद्धा माझं दिसत नाही. मेन म्हणजे अन्वीच्या बड्डेला साडी घातली होती जिम्मीचू, तेव्हासुद्धा मला सगळे म्हणत होते एकदम पातळ दिसतीये. मला म्हणजे तो आनंद असतो ना, तो गगनात न मावणार असतो. तर हेच मला सांगायचं होतं. तर जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या पद्धतीने घरगुती पद्धतीने सणसूद पाळून ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, हो मला वजन कमी करायचं आहे. दिवाळीमध्ये मी सर्व काही खाऊन तुम्हाला माझं वजन मेंटेन ठेवून दाखवणार आहे. तुम्हीसुद्धा तुमची जर्नी माझ्याबरोबर शेअर करू शकता. एखाद्याची क्रिटिकल असेल तर आपण त्यांचीसुद्धा व्हिडिओ शेअर करूया, त्यांना कसं त्याचं वजन कमी केलं. तर बाकी काही नाही, एवढंच बोलायचं होतं. तर thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा आणि पाणी.